राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता. राज्यात पावसासाठी पोषक वातावरण पुन्हा तयार होणार. राज्यात कोणत्या भागात पाऊस पडणार सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात सविस्तर अंदाज. बालेश्वर भडकाम धामच्या जवळ जे आहे ते आपल्याला एक चक्रीवादळ जातानाची स्थिती तर पाहायलाच मिळणार आहे, परंतु आता राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाच्या सरी बरसणार आहेत. त्यातली त्यात पाहायला गेलं तर सध्या आपण हा पाऊस जे आहे ते आपल्याला राज्यातील दक्षिणेकडील भागातही पाहायला मिळणार आहे. तर याची सुरुवात कोकणापासून सुरुवात होणार आहे, नंतर पश्चिम महाराष्ट्र, नंतर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र व विदर्भाकडे या पावसाची वाटचाल राहील. त्यातली त्यात पावसाचा जोर नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, सांगली, गोकाकच्या भागापर्यंत पाहायला मिळेल. हा पाऊस मध्यम ते जोरदार स्वरूपाचा बरसणार आहे. या पावसाचा जोर आपल्याला राज्यात वाढतानाची तारीख जर पाहायला गेलं 1, 2, 3 जूनला हा पाऊस जोरदारपणे राज्यात कोसळणार आहे. त्यामध्ये पुणे, खोपोली, खेड, दौंड, जेजुरी, बारामती, गोरेगाव, सातारा, वडूज, इंदापूर, करमाळा या भागात जास्त जोर राहील. तसेच अहिल्यादेवीनगर, बीड, इकडे पैठण, संभाजीनगर, इगतपुरी, नाशिक, मनमाड, मालेगाव, आवाज, चाळीसगाव, धुळे, नंदुरबार, जळगावपर्यंत या पावसाचा जोर 1 तारखेला पाहायला मिळणार आहे. तसेच धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा याही ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. तर आता 2 तारखेचा विचार केला तर 2 जूनला हे वातावरण मराठवाड्याचेही पुढे सरकत आहे. उत्तर महाराष्ट्र व विदर्भाकडे याची वाटचाल पाहायला मिळत आहे. तर मराठवाड्यातील संपूर्ण भाग तर पश्चिम महाराष्ट्रातील संपूर्ण भागात हे पावसाळी वातावरण तयार होणार आहे. 2 तारखेला दुपारनंतर हा पाऊस मध्यम ते जोरदार स्वरूपाचा राज्यात बरसणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील उत्तर महाराष्ट्राचा पूर्णपणे भाग घेईल. तसेच 3 तारखेला पाहायला गेलं तर हा जोर पुन्हा अजून वाढून विदर्भातील बहुतेक भागामध्ये हा पाऊस जे आहे ते जाणार आहे. संपूर्ण विदर्भाला याला घेण्यासाठी 4-5 तारीख लागेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे पावसाची